जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. महाभारतामध्ये एक संजय होता, जो संजय धृतराष्ट्राच्या बाजूला बसलेला होता आणि तो कुरुक्षेत्रावर ज्या घडामोडी घडत आहेत, जे युद्ध होत आहे, ते जसंच्या तसं धृतराष्ट्राला समजावून सांगत होता. धृतराष्ट्र प्रश्न करत होता की बाबा रे आता काय झालं मला सांग, आज कोण गेलं? संजय सांगायचा आज द्रोणाचार्य गेले. धृतराष्ट्र विचारायचा की माझे किती पुत्र मारले गेले? तो म्हटला सगळेच मारले गेले, फक्त एकटा दुर्योधन आता राहिलेला आहे. थोडक्यात काय तर संजय जो होता तो सत्य बोलायचा, तो संजय कधीच असत्य बोलत नव्हता. मात्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक संजय आहे जो कधी सत्यच बोलत नाही. ओळखून घेतलं असेल तुम्ही आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत. होय, आम्ही भोंग्याबद्दल बोलत आहोत. आणि असाच एक संजय शिंदे सेनेमध्ये सुद्धा आहे, जे नुकतेच आता संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा झालेले आहेत आणि कॅबिनेट मंत्री सुद्धा झालेले आहेत, sanjay shirsat. आता या sanjay shirsat यांची एका वृत्तवाहिनीने मुलाखत घेतली आणि मुलाखत घेत असताना त्यांना काही प्रश्न विचारले. या प्रश्नांची उत्तरं देत असताना sanjay shirsat यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा शिवसेनेचे दोन गट झाले तेव्हा मला प्रचंड वाईट वाटलं, तेव्हा मला खूप वेदना झाल्या, तेव्हा अत्यंत असं विदारक असं चित्र निर्माण झालेलं होतं, खूप अत्यंतिक वेदना वगैरे होत होत्या, ते अजूनही दुःख ते शल्य आमच्या मनामध्ये आहे. आता यांना किती दुःख झालेलं होतं ह्या सगळ्या 40 जणांना. बघितलीत का यांच्या दुःखाची परिसीमा? यांना इतकं दुःख झालेलं होतं की हे टेबलावर चढून नाचत होते तेव्हा. आता अर्थात तेव्हा एकनाथजी शिंदे यांची महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपदी घोषणा होत होती आणि त्याचा आनंद, त्याचा जल्लोष हे लोक साजरा करत होते. मात्र आता sanjay shirsat यांना अचानक कसा काय uddhav thackeray यांचा पुळका आलाय हे कळायला मार्ग नाहीये. पत्रकाराने यांना प्रश्न केला की तुम्ही दिलजमाई करण्याचा प्रयत्न करणार आहात का? तेव्हा sanjay shirsat असं म्हणतात की हो हो नक्कीच, मी जर मला शक्य झालं तर मी दिलजमाई करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मात्र दिलजमाई ही एका बाजूने होत नसते, ती दोन्हीकडून व्हायला पाहिजे. हो, मैत्री टिकवायची असेल तर ती दोन्ही बाजूंनी टिकवली गेली पाहिजे ना, एका बाजूने कशी टिकवली जाईल? आता sanjay shirsat नेमकं काय बोललेले आहेत ते एकदा बघून घेऊया आपण, म्हणजे मग या विषयावर आपल्याला सविस्तर बोलता येईल. तर एकदा sanjay shirsat यांचं म्हणणं व्यवस्थित ऐकून घेऊया. बघा sanjay shirsat काय म्हणतात.
की आज ज्या दोन शिवसेना झाल्यात ह्याचं कधी दुःख होतं?
फार दुःख होतं, फार दुःख होतं. तुम्हाला एक सांगतो, मला आजही आवडत नाही.
आजही माझ्या मनाला ते यातना होतात त्या. कधी आता उबाठातला एखादा नेता, पदाधिकारी, आमदार, खासदार भेटतो ना, त्यांचं आमचं नातंच असंच आहे. परंतु तरी मनामध्ये अंतर जे पडले ना, तू त्या पक्षात मी या पक्षात, असं जे झालंय ना, नाही आवडत हे. पण करावं काय, सत्तेमध्ये जाण्यासाठी जी काही यांची धडपड चालू होती ना, त्या धडपडीचा परिणाम जो झाला ना, म्हणजे तुम्हाला सांगितलं सर्व हा इतिहास, याच्यामध्ये कुठेही काँग्रेस नव्हती, याच्यामध्ये कधीही कुठेही राष्ट्रवादी नव्हती, भाजप बरोबर झालेली युती हे आपण समजू शकतो, ती शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला केलेली, पण याचा लवलेशही नव्हता. अरे यांनी सगळ्यात जास्त त्रास शिवसेना प्रमुखाला सुद्धा दिलेला होता आणि म्हणून ते कधीही म्हणायचे की त्यांच्याबरोबर जायचं नाही. पण तरी सत्तेसाठी जेव्हा हे पाऊल उचललं ना, त्याच वेळेला वाटलं की आता आपला रास जो आहे तो ठरला. आव्हानं जर कोणी अपशब्द जर बोलला तर तुम्ही बघा आजही त्याचा परिणाम काय होऊ शकतात. परंतु नंतरच्या फळीने त्यांना ते टिकवता नाही आलं.
बर, कधी संधी मिळाली तर तुम्हाला असं वाटतं की ह्या दोघांनी एकत्र यावं, दोन नेत्यांनी किंवा शिवसेना म्हणून एकत्र यावं? आणि जर मी तर बघितलं म्हणजे तुमचे आणि तुम्ही एकमेकांवर टीका करता, तुम्ही असताल किंवा sanjay raut असेल, परंतु एकमेकांवर भेटल्यानंतरचा तो क्षण आम्ही बघितलाय की तुम्ही आपुलकीनं बोलता. कधी आपुलकीनं बोलायची संधी आली आणि दोघांना एकत्र करायची संधी आली तर sanjay shirsat ते करण्यास इच्छुक आहे?
करेल ना, मी करेल ना. दोघांचे तार जुळले पाहिजेत फक्त. जुळत असेल ना, माझं काहीही त्याला आक्षेप नाहीये. अरे ज्यांच्या कधी तोंड पाहायची इच्छा नव्हती त्यांच्या मांडीवर जाऊन तुम्ही बसलेले आहात. एकदा ती सोडली तर आपण आपले माझ्याकडून 100 चुका झाल्या असतील का नसतील, का मी माझ्याकडून एकही चूक झाली नसेल? माझी चूक तुम्ही माफ करू शकता, तुमची चूक आम्ही माफ केली पाहिजे. आणि जेव्हा ते तारा जर जुळल्या तर हरकत नाहीये त्या सगळ्या गोष्टीला. परंतु हे आता होईल की नाही होईल प्रश्न आहे ना.
कधी प्रयत्न झालाय असा? कोणी केलाय?
प्रयत्न बघा, प्रयत्न हा एका साईडने करून चालत नाही. राज ठाकरे, uddhav thackeray एकत्र यावात, अनेकांनी विनवण्या केल्या, अनेकांनी होल्डिंग लावली, अनेकांनी उपोषणाला बसले. काय झालं परिणाम? म्हणजे एका कुटुंबातली व्यक्ती ते एकत्र नाही आले, कारण काही असतील. आम्हाला तर एवढं काही दूर लोटल्या गेलं की जसे आम्ही त्या गावचे नाहीच, म्हणून आता आम्हाला तिथपर्यंत त्यांना असं वाटतं की हे काही दिवसाचे सोबती आहेत, जातील.
परंतु असा विचार करणारे लोक जे असतात ना, काही काळानंतर स्वतः संपतात. आज अवस्था काय आहे याचं कधीतरी भान ठेवलं पाहिजे. म्हणून ताकद एकत्र यायला हरकत नाही, परंतु हा पुढाकार कोण घेईल देवाला माहीत. परंतु जर असं पुढाकार घेतला आणि नाही संधी मिळाली तर नाही, तर पुढाकार घेतला आणि जर विचारांची एक वाक्यता जर आलीच चुकून, तर मला वाटतं त्याच्यामध्ये गैर काय राहणार नाही.
तुम्हाला संधी मिळाली तर?
परंतु एकमेकाला अपमानित करून तुम्हाला असं वाटत असेल की नाही एकत्र आलं पाहिजे, तर ते आजच्या घडीला शक्य होणार नाही.
बरं.
म्हणून दोन पावलं मागं जाणं हा त्याच्या मागचा उपाय होऊ शकतो.
आदित्य करू शकतील हे असं वाटतं?
नाही, आदित्य नाही करू शकणार.
नाही, पुढची पिढी.
नाही नाही नाही, आदित्य करू शकणार नाही. कारण की आदित्यचं वय जे आहे ना, त्याला तो मागचा इतिहास माहिती नाही आहे. फ्लूपमध्ये काम करणं आणि संघर्षातून काम करणं, त्या संघर्षाच्या काळामध्ये निश्चित उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याबरोबर होते, त्यांनी तो अनुभवलेला आहे. आदित्यंना नाही ना, जे त्या फळीतले त्यांनीच पुढाकार घेतला तर हे घडू शकतं. असं कोणी उठलं, मॅच व्हायला पाहिजे ना.
बरोबर.
माझं वय आणि माझ्या मुलाचं वय हे याच्यातला फरक हा फरकच राहणार आहे किती जरी केलं तरी.
तुमच्यासारख्या प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं.
प्रत्येकाला वाटतं, कुणालाच असं चुकीचं वाटत नाही ना. आता मला मी सांगितलं काय, सर्वजण जेव्हा भेटतात ना, आनंदाने भेटतो आम्ही. आजही आम्ही सर्वजण बोलतो, असं काही नाही आहे की आम्ही बोलत नाही, आमचे कधी फोनोफानी होत नाही. आम्ही आजही बोलतो एकमेकाशी, सर्व एकमेकाची हालचाल विचारपूस करतो.
बर.
परंतु मनामध्ये एक भीती असते, बाबा यांनी पाहिलं तर, त्यांनी बोललं तर, म्हणजे हे अंतर जे वाढत चाललंय ना, जर काही दिवस असंच राहिलं तर इतकं मोठं अंतर होईल, मग त्या लाईनी दोन वेगवेगळ्या दिशेला जातील, मग ते कधी जोडल्या जाणार नाही.
आता आहे स्थिती जोडायची.
आता जोडायची स्थिती नाही, परंतु इतकीही लांब नाही आहेत की ते जोडू शकणार नाहीत.
बर.
sanjay shirsat यांचं म्हणणं असं आहे की टाळी एका हाताने वाजत नाही, त्याचप्रमाणे मैत्री जरी करायची असेल तरी ती एकाच बाजूने होत नसते, तर दोन्हीकडून त्यासाठी प्रयत्न व्हावे लागतात. उद्धव ठाकरे म्हणजेच कोमटरावांच्या बाजूने असले प्रयत्न होतात का? नाही. एकनाथ शिंदे यांच्यासोबत हातमिळवणी करण्यासाठी किंवा त्यांच्यासोबत दिलजमाई करून घेण्यासाठी कोमटराव अजिबात तयार नाहीयेत. तर कोमटराव, भोंगा राऊत आणि पेंग्विन सध्या भाजपच्या जितकं जास्तीत जास्त जवळ जाता येईल तितकं जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत.
नुकतंच chandrakant patil यांनी सुद्धा एक विधान केलेलं आहे की जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि कोमटरावांची पुन्हा युती होईल तो दिवस माझ्यासाठी सुवर्ण दिवस असेल म्हणून. काही गरज आहे का बोलायची चंपा? काही गरज आहे का? तुम्ही असं बोलून तुमच्या या प्रामाणिक मतदारांचा अपमान करत आहात हे तुमच्या लक्षात येत नाही का? उबाठा गटावर यांचा राग आहे म्हणूनच यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि आता परत तुम्ही परत समेटाची भाषा करू लागले. मूर्ख समजता का रे तुम्ही सामान्य जनतेला? हे बावळट आहेत का सगळे लोक मतदान करणारे? मग इथून पुढे जर तुमचे सुद्धा जर कोमटरावांसारखेच हाल झाले ना तर मग बोंबलू नका. गरज काय आता sanjay shirsat म्हणा किंवा हे chandrakant patil म्हणा, यांना गरज काय? यांना कशासाठीच त्या उबाठाचा एवढा पुळका येतोय कळायला मार्ग नाही. अरे तो उबाठा हिंदुत्ववादी तरी राहिलाय का याचा तरी विचार करा ना तुम्ही. त्या उबाठा गटाचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे सरळ सरळ म्हणतात की जय भवानी जय शिवाजी म्हणू नका म्हणून. उबाठा जिथे जिथे जातो मुंबऱ्यामध्ये म्हणा किंवा कॅम्पमध्ये, तेव्हा उबाठाची गाडीचा दरवाजा उघडला उद्धव ठाकरेंनी कोमटरावांनी की लगेच समोरून लोक येतात आणि घोषणा द्यायला सुरुवात करतात, नाराय तकबीर अल्लाहू अकबर. हे चालतं तुम्हाला, तुम्हाला ते करायचंय का? chandrakant patil यांनी एकदा स्पष्ट करावं, chandrakant patil यांनी स्पष्ट करावं की त्यांनी जे विधान केलेलं आहे ही त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का? भारतीय जनता पक्षाची ही भूमिका आहे का? एकीकडे शिर्डीमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना मेळाव्यामधून अमित शाह असं म्हणतात की गद्दारांना सोडायचं नाही. 2019ला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मतदारांच्या पाठीत खंजीर कोणी खुपसला आणि त्यांच्यासोबत गद्दारी कोणी केली हे सगळ्या जगाला माहीत आहे आणि त्या गद्दाराचं नाव आहे उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. एकीकडे अमित शाह म्हणतात की गद्दारांना माफ करायचं नाही, दुसरीकडे chandrakant patil म्हणतात की जेव्हा उबाठाची आणि भाजपची पुन्हा युती होईल तो दिवस सुवर्ण दिवस असेल माझ्यासाठी. तुम्ही जा उबाठामध्ये chandrakant patil, तुमची खरंच गरज नाही राहिलेली भारतीय जनता पक्षामध्ये. कशासाठी अशी विधानं करायची, काही गरज आहे का? यामुळे तुमचे जे मतदार आहेत ते बिथरतात, राग यायला सुरुवात होते, तुमचेच मतदार तुमच्यावर नाराज होतात की अरे काय फालतूगिरी चालू आहे. एकीकडे यांचे पक्षाचे वरिष्ठ नेते सांगतात की यांना सोडू नका, यांना माफ करू नका, इकडे खाली म्हणतात की वा वा नाही नाही आलं पाहिजे, आपलेचे आपलेचे. अरे ते उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आतापर्यंत प्रत्येक प्रचार सभेमध्ये बोंबलत आले ना, 25 वर्ष आम्ही युतीमध्ये सडलो, 25, मग अजून सडवून घ्यायचंय का तुम्हाला त्यांना? अजून सडवायचंय का बाबा हो? का तुम्हाला स्वतःला आता सडायची इच्छा प्राप्त झालेली आहे? sanjay shirsat यांना सुद्धा आमचा एक प्रश्न आहे की sanjay shirsat, आज तुम्ही म्हणत आहात की तुम्हाला फार वेदना होत आहेत, तुम्हाला फार वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटत होतं, एवढ्या वेदना होत होत्या, तर कशाला मग एवढं बंड केलं? राहायचं असतं की तिकडंच गुपचूप. आता समेटाची भाषा करू लागले तुम्ही, कशासाठी करू लागले? बरं, वरतून हे आपल्याच बोलण्याला मुलामा कसा देताय?
की जर यांनी काँग्रेसची साथ सोडली, शरद पवारांची साथ सोडली तर समेट होऊ शकतो म्हणून. अरे एकनाथजी शिंदे यांनी तेव्हाच सांगितलं होतं ना सुरतवरूनच की तुम्ही आत्ताच्या आत्ता ही अभद्र आघाडी मोडीत काढा, आम्ही सगळेच्या सगळे परत येतो तुमच्याकडे. शिंदे साहेब तेव्हाच बोलले होते ना, मग तेव्हा यांनी हे मान्य केलं का? नाही केलं ना. म्हणूनच शिंदे साहेब सुरतवरून गुवाहाटीला गेले ना. गेले 2.5-3 वर्ष तुमच्यावर खोक्यांचा आरोप झालेला आहे, गद्दारांचा आरोप झालाय, तुमच्यापेक्षा बुधवार पेठेतल्या वेश्याबऱ्या रांडावऱ्या असा आरोप संजय राऊतांनी तुमच्यावर केलेला आहे. हे सगळं तुम्ही विसरणार आहात का? 40 रेडे कामाख्या देवीला आम्ही बळी द्यायला पाठवलेले आहेत असं भोंगा राऊत बोललेला होता, पेंग्विन बोललेला होता. विमानतळावरून उतरल्यानंतर तुमचा मंत्रालयामध्ये जाण्याचा रस्ता जो आहे तो वरळीवरून जातो म्हणून बघतोच काय कसे जाता तुम्ही म्हणून. हे सगळं तुम्ही विसरणार आहात का? म्हणजे त्यांनी काहीही केलं तरी ते तुम्हाला गोड लागायला लागलं आज, आणि अचानक तुमच्यामध्ये असं मतपरिवर्तन मनपरिवर्तन होण्यासारखी घटना काय घडली? तुमच्याकडे सत्ता आहे सध्या, पाशवी बहुमत आहे, चुपचाप तुम्ही तुमची तुमची कामं करा, स्वतःचा पक्ष वाढवा. कुठं ह्यांच्या नादी लागता? अहो साहेब, यांच्या नादी लागले ना तो तुमचा सुद्धा जनाधार संपून जाईल. आणि भारतीय जनता पक्षाने तर आता वरिष्ठ पातळीवरून एकदा एक फोन चंद्रकांत पाटलांना फिरवायलाच पाहिजे की पाटील नका बोलत जाऊ प्लीज, अडचणीत नका आणू. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका अजून बाकी आहेत. देशातल्या किंवा महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्याच निवडणुका संपल्यात अशातला काही भाग नाही आहे. अजून खूप निवडणुका बाकी आहेत, जिल्हा परिषदा बाकी आहेत, महानगरपालिका बाकी आहेत, ग्रामपंचायती बाकी आहेत, बऱ्याच स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका बाकी आहेत. chandrakant patil यांनी थोडंसं आहे ना संयमानं राहावं. मिलिंद नार्वेकर यांनी प्रश्न केला, नजीकच्या काळामध्ये तुम्हाला असं वाटतं का की उबाठा आणि भारतीय जनता पक्ष जवळ येतील? अरे तो माझ्यासाठी सुवर्ण दिवस असेल, तो माझ्यासाठी सुवर्ण क्षण असेल. तुम्ही स्वतःच जर भारतीय जनता पक्ष सोडून द्या जाणार उबाठामध्ये, असं काय तुमचं कॉन्ट्रीब्युशन भारतीय जनता पक्षामध्ये? नुसतीच बडबड करत असता तुम्ही, आणि तुम्हीच बडबड करून तुमच्याच निष्ठावंतांना अडचणीत आणता. कशासाठी? काही गरज आहे का? devendra fadanvis यांच्यावर जी पातळी सोडून उद्धव बाळासाहेब ठाकरे भोंगा राऊत आणि पेंग्विननं टीका केलेली आहे, ही chandrakant patil विसरले का? या चंद्रकांत पाटलांवर सुद्धा उबाठा गटाने किती अश्लाघ्य, अश्लील, असभ्य टीका केलेली आहे, हे चंपा विसरले का? एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यांना का पुळका येऊ लागलाय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
की याच्या मागं काही वेगळंच राजकारण चालू आहे. की एकीकडून म्हणायचं ना बाबा नाही, उबाठा आमचा, उबाठा आमचा, उद्धवराव उद्धवराव उद्धवराव, आणि 5 फेब्रुवारीला दिशा सलियान केसमध्ये दे फटके दे टोले तिच्या आईला. होऊ शकतं असं. हे राजकारणी लोक आहेत, त्यांचा काहीच भरोसा नाहीये. लोकांना दिसावं म्हणून असं पाठीवरून हात फिरवतील, गोंजारतील सुद्धा, कमरेत खालून लाथा घालतील ना तर कळणार सुद्धा नाही, पायात पाय टाकतील, धपकन थोबाडावर आपटवतील. उबाठा दूध खुला आहे हे अनेकदा सिद्ध झालेले आहे. तुम्ही थोडी स्तुती करा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, ती लगेच तुमची वाह वाह करायला सुरुवात करतात बघा यांचे शेणकिडे. सत्य परिस्थिती आहे साहेब. आतापर्यंत शरद पवार यांच्यावर हेच उद्धव बाळासाहेब ठाकरे किती घालून पाडून बोलत होते, यांचे जुने भाषण काढा बरं तुम्ही. आणि आता यांचे चेले चपाटे शरद पवारांचं गुणगान गायला लागले. अरे यांचा तो गरगडी बोंगा राऊत शरद पवारांसाठी खुर्ची उचलतो, ही यांची लायकी आहे. एक खासदार आहेस तू राज्यसभेवरचा, अरे गरगड्या खुर्ची उचलतात हे शरद पवार साहेबांची. आता अर्थात शरद पवार साहेब वयानं मोठे आहेत, राजकीय अनुभवानं मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत. एखाद्या ज्येष्ठांची सेवा करणं यामध्ये काही चूक नाहीये, काही गैर नाहीये, करावी. अरे पण ती सेवा म्हणून करा ना. यांची सेवा कमी आणि चाटुगिरी जास्त वाटते. बरं तिथं काय सिल्वर वॉकवर काय नोकरच नाही ठेवले गो शरद पवारांनी की संजय राऊताला पळावं लागतंय खुर्ची घेऊन? काय फालतूगिरी चालू आहे. म्हणजे ते एक संजय फालतूगिरी करू लागला आणि आता शिंदे सेनेमध्ये आणखी एक संजय निर्माण होतो की काय अशी परिस्थिती झालेली. तेव्हा एकनाथजी शिंदे यांनी देखील एकदा sanjay shirsat यांच्याशी चर्चा करावी, किंवा गुलाबराव पाटील असतील किंवा रामदास भाऊ कदम असतील, यांनी एक एक फोन फिरवायला पाहिजे sanjay shirsat यांना की अहो शिरसाट साहेब जरा कंट्रोल करा स्वतःवर. त्याचं कारण असं आहे, यांनी त्रास दिलाय आपल्याला प्रचंड भयानक. हेच sanjay shirsat आहेत ना जे मातोश्रीवर गेलेले होते आणि यांना हाकलून दिलेलं होतं, मातोश्रीवरून भेट दिलेली नव्हती, हेच यांनी कॅमेऱ्यासमोर या अगोदर सांगितलेलं आहे ना. मग आता कशाला दिलजमाई पाहिजे तुम्हाला? परत परत अपमान करून घ्यायचा आहे का तुम्हाला मातोश्रीवर जाऊन? करून घ्यायचा असेल तर खुशाल जा, खुशाल जा, आमचं काही म्हणणं नाहीये. जसं uddhav thackeray म्हणतात ना की ज्यांना आम्हाला सोडून जायचंय त्यांनी खुशाल जा, तसंच आमचंही म्हणणं आहे ज्यांना खुशाल जायचं आहे ना uddhav thackeray यांच्याकडे त्यांनी खुशाल जावं. त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे, तुम्ही सोडा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही आमच्या हिंदुत्वाची कास कधीच सोडणार नाहीये. आम्ही आमचं हिंदुत्व आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपणार. तुम्ही राजकारणी लोक आहात, कधीही पलट्या मारू शकता, तुम्ही कधीही कुठलेही डावपेच खेळू शकता.
दुसरी शक्यता जी आम्ही बोलून दाखवली ती असण्याची जास्त शक्यता आहे. गोडगोड गोडगोड बोलायचं, रापकन एक टोला देऊन टाकायचा 5 फेब्रुवारीला दिशा सलियान केसमध्ये, असंही असू शकतं. कदाचित हे उद्धव ठाकरे यांना गाफील ठेवण्याचा सुद्धा प्रकार असू शकतो. अनेक गोष्टी यामध्ये अनेक गोष्टी समाविष्ट आहेत. याला खूप कंगोरे आहेत मित्रांनो. 2-3 शक्यता आम्ही तुमच्या समोर बोलून दाखवल्या. या बाबतीमध्ये तुमच्याही मनामध्ये अनेक शक्यता असण्याची हे आहे, शक्यता आहे. तेव्हा तुमच्या मनामध्ये ज्या शक्यता निर्माण होत आहेत त्या सुद्धा कमेंटमध्ये मोकळे मनाला मांडा ना. हिंदुत्व सोडलेल्या उद्धव ठाकरे यांचा पुळका येण्यामागे chandrakant patil किंवा sanjay shirsat यांच्या मागे काय कारण असू शकतात, यावर तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो. तेव्हा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट पटापट लिहायला सुरुवात करा. प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच गा. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा. व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा हेच लक्ष्मणाचार्य विरचित हिंदूंचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाचंच वर्जन ऐका आणि हेच जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान कशासाठी पाहिजे? 70 वर्षात कोणाला भेटली सन्मती? त्या सन्मतीचा काय वापर झालेला आहे? जम्मू काश्मीरमध्ये आपल्या जवानांवर दगड फेकण्यात आले, त्याला सन्मती म्हणणार का? बांगलादेशी घुसखोर घुसतायत, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरतायत, <laughs> त्यांना भेटतायत पैसे. <laughs> ईश्वर अल्लाह तेरो नाम कशाला पाहिजे? सुंदर विग्रह मेघश्याम, गंगा तुलसी सालिग्राम, भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जनप्रिय सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम म्हणा. लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच म्हणा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आपण खूप मोठी यंत्रणा उभी करत आहोत. या यंत्रणेसाठी आपल्याला आर्थिक सहाय्य असणं, आर्थिक पाठबळ असणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही काही भीक मागत नाही आहोत मित्रांनो. हा सगळा पैसा आपण आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी वापरणार आहोत. त्यांच्यासाठी एक यंत्रणा उभी करण्यासाठी वापरणार आहोत. त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण हा सगळा पैसा वापरणार आहोत. गोमातेच्या रक्षणासाठी आपण हा पैसा वापरणार आहोत. गोमातेला चारा भरवण्यासाठी आणि त्यांची सेवा करण्यासाठी हा पैसा आपण वापरणार आहोत. आपल्याच प्रपंच परिवारातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या फीचा प्रश्न सुटावा, त्यांचा थोडासा त्यांच्या पालकांचा हातभार आपण शेअर करावा, त्यांच्या फीमध्ये आपण आपलं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्यावं आणि त्या पालकांना थोडं रिलीफ मिळावा या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून इतकं सगळ्या जर योजना राबवायच्या असतील आपल्याला तर आर्थिक पाठबळ असणं गरजेचं आहे. सगळ्याच गोष्टी पैशाने विकत घेता येत नाही, पण पैशांमुळे अनेक गोष्टी करता येऊ शकतात.
म्हणूनच विनंती आहे, जॉईन बटनला क्लिक करा. MAHA PRAPANCHची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. तुम्हाला पुढे जाऊन जर असं वाटलं की नाही, आता आपण जेवढी आपल्याला यथाशक्ती मदत करायची होती आपण केलेली आहे, तुम्ही मेंबरशिप कॅन्सल पण करू शकता, पण घेऊन तर ठेवा, एकदा तरी घ्या. विनंती आहे मित्रांनो. आता तुर्तास सध्या इथेच थांबूया. चंपा आणि sanjay shirsat आता या उबाठाबद्दल आणखी काय काय बोलतात हे जरा आपण बघूया या 2-3 दिवसामध्ये आणि यावर परत एकदा विवेचन करूया आणि एक वेगळाच अँगल लावून या सगळ्या प्रकाराकडे बघूया आणि यातून काही नवीन निर्माण होऊ शकतं की किंवा काही नवीन गोष्ट हाताला लागते का हे एकदा तपासून बघूया. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्स आमचा तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.